छत्रपती शिवप्रभूंनी रोहिडेश्वरावर, रायरेश्वराच्या समोर शिवशंभू महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक केला आणि शंभू महादेवाला सांगितलं की हे रक्त पहिलं आणि शेवटचं माझं, आता इथून पुढं शत्रूच्या रक्ताचा अभिषेक करेन तुझ्यावरती. रणी निघता शूर न पाहे माघारी, बाण शस्त्र साहोनी गोळी, शूरा ठाव उंच. ज्यावेळी 6 जून 1674 साली रायगडावर 32 मण सोन्याचं सिंहासन सजलं आणि महाराष्ट्राने नव्हे सगळ्या जगाने एक विलक्षण दिवस अनुभवला, दिवस पाहिला. आम्ही या तारखा सुद्धा लक्षात ठेवत नाही बरं. आमची तरुण मंडळी शिवजयंती एक काही दोन काही रोज करा, रोज करूया. नको त्या गोष्टींमध्ये वाद घालण्यात आम्हाला फार रस आहे. पण ही देवत्वाला पोहोचलेली मंडळी, त्यांचं चरित्र काय होतं, चारित्र्य काय होतं याचा अभ्यास करण्याची आज वेळ आली आहे. विठ्ठल विठ्ठल. काय घडलं होतं? रायगडावर 32 मण सोन्याचं सिंहासन सजलं होतं, छत्र चामर परिधान केली, सप्त नद्यांचं सप्त समुद्रांचं जल राजांच्या डोक्यावर अभिषिक्त झालं. आणि मग दक्षिण दिग्विजयाची मोहीम आखली होती राजांनी. दक्षिण दिग्विजय, मला घड्याळाकडे माझं लक्ष आहे, तुम्ही काळजी करू नका. दक्षिण दिग्विजय कर्नाटक प्रांताची मोहीम राजांनी आखली. आपल्या बरोबर 30,000 घोडेस्वार घेतले, 50,000 पायदळ घेतलं. किती झाले? हा, एवढा सगळा फौजफाटा घेऊन राजे दक्षिण दिग्विजयाला निघाले. तिकडे शहाजी राजे भोसल्यांची, छत्रपती शिवाजी राजांची म्हणजे सावत्र आई तुकाई नाव होतं त्यांचं, छत्रपती शहाजी राजांची द्वितीय पत्नी, त्यांचा पुत्र व्यंकोजी राजे भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू, तंजावर प्रांताची जहागीर त्यांना दिली होती. ती सांभाळण्याकरता व्यंकोजी राजे तिथे होते आणि आपल्या सावत्र भावाला भेटावं आणि आपला साम्राज्य विस्तार करावा म्हणून राजे निघाले. एकटे नाही निघाले, 80,000 फौज फाटा घेऊन निघाले. आणि तिथे असणारा तो त्या गोवळकोंडा प्रांताचा बादशहा हसन अली कुतुबशहा असं त्याचं नाव होतं. त्याला वाटलं आक्रमणच केलं शिवाजी राजांनी. शिवाजी जैसा खूंखार दुश्मन नहीं और शिवाजी जैसा दिलदार दोस्त नहीं. त्यांना वाटलं आलं आक्रमण, वादळ आलं, गनिम सगळे आले धावून आपल्यावरती. असं नाही, पण राजांनी कुणाला बरोबर घेतलं होतं वर्णन केलं. 30,000 स्वारा संगती, 30,000 स्वारा संगती, 30,000 हजार स्वारा संगती, 30,000 स्वारा संगती, पुढं चालती काळाला भीती, घेती पायदळ 50,000, घेती पायदळ 50,000. डौलान राजा चाल भरदार, डौलान राजा चाल भरदार, मराठा हिरा शोभ बाणदार, हा जी जी मराठा हिरा शोभ बाणदार, मराठा हिरा शोभ बाणदार, हा जी जी र जी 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 र जी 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 र जी जी. सावत्र भाऊ आपला, सावत्र भाऊ आपला, भेटूया त्याला बघूया त्याला बघूया काय हाल हवाल तिथली, बघूया काय हाल हवाल तिथली. शिवबाची भ्रुकुटी तिकडं वळली, धन्य कन्नड भूमी झाली हाजी जी जी, धन्य तेलंग भूमी झाली हाजी जी जी र जी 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 र जी. 30,000 घोडेस्वार आणि 50,000 पायदळ घेऊन राजे दक्षिणी दिग्विजयाकरता गेले. हसन अली कुतुबशहाने त्याला वाटलं की राजाला जेवणाचं निमंत्रण देऊ आणि आपल्या बाजूला वळतं करून घेऊ, असं अनेकांना वाटतं नाही का? आदल्या रात्री मतं बदलतात. त्याला असं वाटलं की राजाला वळवून घेऊ आपल्याकडं, त्याला छान पंचपक्वान्नाचं भोजन खायला घालू आणि मग महाराष्ट्राच्या आवडीचं मेनू कार्ड आठवा. आता काय आवडतं काय महाराष्ट्राला, काय आवडतं? नक्की ना, नक्की काही दुसरा विचार नाही ना मनात आला? विठ्ठल विठ्ठल. पूर्णावरणाचा थाट घातला बादशानी. राजा म्हणले मी एकटा नाही येणार, माझ्याबरोबर 80,000 मर्द मावळे जीवाला जीव देणारे, सगळ्यांना घालणार असशील जेवायला तरी येतो. याला म्हणायचं राजा, नाही तर बोलवलंय चला आपण, असं नाही, सगळ्यांना जेवायला वाढावं लागेल. आणि ही पंगत बसली होती 80,000 मावळ्यांची, सगळ्यांना जेवायला दिलं. पूर्णावरणाचा बेत बादशाला नवल वाटायला लागलं, कितने खा रहे म्हणले तेरे आदमी, इतकं आता ते मावळे म्हणजे काही साधं सुद्धा काम नव्हतं. विदर्भामध्ये पाचुंदा नावाचा प्रकार आहे, पुरणपोळी एक पाचुंदा, 5 पोळ्यांचा एक पाचुंदा, असे 20-20 पाचुंदे एकेका मावळ्यांनी संपवावेत. भरपूर तूप, भरपूर पुरण. आता सारखं नव्हतं, पुरण शोधायला लागतं पुण्यात आमच्या, हाय का नाही पुरण? तो इंग्रज भारतात पहिल्यांदा आला का नाही, इंग्रज इथे राहिले, आपल्या भारतीयांनी त्याला पुरणपोळी खाऊ घातली. इंग्रजाला असं वाटलं, ये पुरणपोळी कैसे बनी, ऊपर चमडा नीचे चमडा, अंदर माल गया कैसे, पुरण आत शिरलंच कसं याचा प्रश्न पडायचा. पण आमच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं वैभव आहे हे. जुनी माणसं म्हणायची शेराचं पुरण म्हणजे चार बायांचं मरण, आहे की नाही महिला मंडळ, खरं आहे की नाही? आता इतकं सोपं झालंय, आता सगळं फूड प्रोसेसर आहे, मिक्सर आहे, ग्राइंडर आहे, इतकं सोपं झालं.
पण पूर्णावरणाचा बेत केला. 80,000 मर्द मावळे इतकं खातायत इतकं खातायत. राजांच्या बरोबर रघुनाथ पंत हनुमंते होते आणि हसन अली कुतुबशहाची मादण्णा पंत, आकण्णा पंत काही माणसं होती कर्नाटक प्रांतातली. आता अण्णा म्हटलं की तिकडे नाही का. आणि त्या लोकांनी रघुनाथ पंतांना म्हटले, अरे कितने खा रहे तेरे आदमी, हाथी इतना खा रहे. म्हणले हत्ती एवढं खातायत तुझी माणसं. तानाजी मालुसऱ्यांचा आहार होता 65 भाकऱ्यांची न्याहारी होती तानाजी मालुसऱ्यांची. ऐकून ठेवा, आपलं ऐकूनच पोट भरते. 65 भाकऱ्या न्याहारीला, म्हणून तर गड आला पण सिंह गेला, हा इतिहास घडतो. आता सारखं नाही, काहीच जमत नाही हो तरुण मंडळींना. स्वामी विवेकानंदांनी मागणी केली होती, मला पोलादी स्नायूंचे आणि निर्व्यसनी तरुण संन्यासी द्या, मी देश बदलून दाखवेन. आता आतमध्ये व्यसन टाकलं शरीरात की ते उपकरण शरीर नावाचं पहिलं गंजायला सुरुवात होते. निर्व्यसनी शरीराचा आग्रह आमच्या महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी, संतांनी धरला. मी नेहमी एक धाडसाने विधान करते, आपण कीर्तनात असताना तरी पुरुष मंडळी तोंडामध्ये नामच असावं, विठ्ठल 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 विठ्ठल. कारण आतमध्ये व्यसन टाकलं की ते शरीर नावाचं यंत्र गंजायला सुरुवात झालीच म्हणून समजा. मग आयुष्य गंजवून टाकायचं की खऱ्या अर्थी चंदनासारखं झिजून देवत्वाला पोहोचायचं, हे ज्याचं त्यांनी ठरवायचंय, ज्याचं त्यांनी ठरवायचं. या 80,000 मर्द मावळ्यांकडे बघून मादण्णा पंतांनी सांगावं, हाथी इतना खाते है. आणि रघुनाथ पंत एक्साइटमेंट असते की नाही, उत्साह असतो आपला, अभिमान असतो आपल्या लोकांचा, ते पटकन बोलून गेले, हाथी इतना खाते हैं और हाथी को मारने की ताकद भी रखते हैं. आणि हसन अली कुतुबशहानी ते ऐकलं आणि म्हणले, क्यों ना आजमाले, परीक्षा घेऊया. म्हणले हत्तीला मारायची ताकद आहे, चालेल, तुमचा एक माणूस आणि आमचा एक हत्ती, विषम युद्ध करायचं. म्हणले हत्तीची आणि माणसाची झुंज लावायची. काय झालं असेल हो? कळलं सगळं आमच्या सैन्यात 80,000 मर्द मावळ्यांकडे. रात्रीची वेळ, शेकोट्या पेटलेल्या, मुसा नावाची नदी आहे, भागानगर शहर, आत्ताचं हैदराबाद, पूर्वीचं भागानगर, भाग्यनगर म्हणायचे त्याला. आता नावं बदलली, जसं आपण आपलं संभाजीनगर म्हणतो की नाही, अहिल्यानगर म्हणतो की नाही, आता पूर्वीचं हैदराबादचं सुद्धा भाग्यनगर हे नाव होतं. होईल हळूहळू. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि त्या मुसा नदीच्या काठी सगळ्या राहुट्या पडलेल्या, असं छान शेकोट्या पेटवून सगळे मर्द मावळे आपापसात चर्चा करत होते आणि त्यांच्यात बातमी पोहोचली, उद्या आपल्याला हत्तीशी लढायचंय कुतुबशहाच्या. काय झालं असेल हो? पळून गेले असतील का? पक्षफूट, राजीनामा, काहीच नाही झालं, काहीच नाही. उलट प्रत्येकाचे प्रमुख राजांना भेटायला लागले. राज आक्षी काय बी काळजी करू नका म्हणले, आपल्याकडे एक एक सिंहाचा छावा आहे, मरू तर देशापायी आणि जगू ते बी देशापायी.
राजांना इतका अभिमान वाटला. दुसऱ्या दिवशी सकाळी असं स्टेडियम सजलं होतं, माती लोण्यात कालवली होती, रात्रभर मद्यप्राशन केलं होतं हत्तीला आणि असा चवताळलेला माजलेला हत्ती आणून समोर उभा केला. पिंजरा होता, पिंजऱ्याचा दरवाजा 20 माणसांनी लोखंडाचा दोर लावून उघडला, हत्ती आत शिरला. तसं मादंड पंतांची नजर फिरायला लागली, कुणाला शोधायचंय, कोण ऐनवेळी ठरणार होतं. 80,000 मर्द मावळ्यांच्या मधनं नजर फिरायला लागली. हा नको तो नको, सूर्याजी दिसला हे बलदंड काम होतं, गोमाजी दिसला हे बलदंड काम होतं, हा नको तो नको, असं करत करत एकदम 22 वर्षाच्या एका तरुणावर नजर पडली आणि म्हणले त्यातल्या त्यात कमजोर मर्द ये है. त्यांनी ती नजर पाहिली आणि त्यांनी खून केली. 3 आणि 2 म्हणजे क्रमांक तिसऱ्या ओळीतला क्रमांक 2चा स्वयंसेवक. आणि त्यांनी जे पाहिलं तो तरुण कोण होता माहितीये का आपल्याला? त्यांनी जी ती खूण पाहिली त्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, आता देशासाठी मरायची वेळ आली तरी चालेल म्हणाला. त्यांनी फेटा सोडला, शाल अंगावर टाकलेली ती सोडली, तयार होऊनच आला मैदानामध्ये आणि तिथूनच मुजरा घातला. राजा राजा जय भवानी म्हणाले, जय शंभू महादेव. आणि असा बजरंग बलीचा अवतार की काय जणू मारुतीरायांचं अधिष्ठान आहे आपल्या समोर, असा बजरंग बलीचा अवतार जणू लोकांना भासावा. त्याच्याकडे बघितल्यावर त्यांनी निवड केली होती ना हसन अली कुतुबशहाचा माणूस, तो म्हणला त्यातल्या त्यात कमजोर हाच दिसतोय, कमी उंचीचा, कमी वजनाचा, मेलाच पाहिजे हत्तीच्या पायाखाली. आणि रघुनाथ पंत हनुमंते आपले राजांबरोबर होते, ते म्हणले अरे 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 फसले फसले, काय भुललासी वरली या रंगा, याचा कमजोर देहयष्टी यांनी बघितली आणि फसले म्हणाले. आणि मग मात्र हा असा तयार होऊन आला, राजांना मुजरा केला, राजांनी अभय मुद्रा दिली, आई जगदंबेला सांगितलं, आई जगदंबे बाळाला सांभाळ, माझ्या रक्षण कर, देवत्व फुकाफुकी नाही मिळणार, प्रचंड घाव सहन करावे लागतील, बाणशस्त्र साहुनी गोळी शूरा ठाव उंच स्थळी. का तुकोबाराय ही उदाहरणं देतात आम्हाला. तो मर्द मावळा होता, राजगडाच्या पायथ्याशी भुतोंडे नावाचं गाव आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या गावचा मर्द मावळा होता, नाव होतं येसाजी कंक, 22 वर्षाचं वय होतं. आला समोर हत्तीच्या, आणि वजनदार माणसं असतात की नाही, म्हणजे हत्ती आता मोठं काम ना, त्याला स्वतःच्या अंगाभोवती घेरी घेता येत नाही, अशी चक्कर स्वतःला मारता येत नाही. टाळकरी मंडळी आमची म्हणतात घालीन लोटांगण वंदीन चरण, काहींना येतच नाही, वजनदार माणसांबद्दल सांगते, काही फिरतच नाहीत, लोटांगण घालत नाहीत, नाही का. तसं हत्तीला नाही येत आपल्या भोवती फिरता, पण येसाजी चपळ होता, चाणाक्ष होता, त्यांनी हत्तीचा अंदाज घेतला, 2-4 वेळा त्याला चुकवलं आणि एका क्षणाला सगळं स्टेडियम असं स्तब्धपणे बघत होतं, काय होईल काय होईल काय होईल. त्यांनी एक खाडकन घाव घातला सोंडेवरती आणि सोंडेचा तुकडा पडला, रक्ताची ही चिळकांडी उडाली.
हत्तीला कळत होतं की मेरे सामने कोई खडा है, प्रचंड मोठा प्रसंग आहे. हा प्रसंग सांगताना मला थकायला होतं, ऐकताना कित्येकांचे हार्टबीट्स वाढतात, बघणाऱ्यांचं काय झालं असेल कल्पना करा. शूरा ठाव उंच स्थळी बाण शस्त्र साहुनी गोळी. आणि येसाजी विचार करत होता की मी पहिला फटका खाल्ला, दुसरा खाल्ला, तिसरा खाल्ला, तर चौथा खातो की नाही कळायला जिवंत राहणार नाही, म्हणून सरळ मर्मावर वार करावा. म्हणून हात 3.5 हात लांबीचा दानपट्टा हातामध्ये घेतला आणि खाणकन एक मर्मभेदी घाव घातला हत्तीच्या मस्तकाला, म्हणजे गंडस्थळ म्हणतात त्याला, एवढं मोठं मस्तक, त्या बरोबर मध्यभागी वार केला, रक्ताची चिळकांडी उडाली आणि हत्तीला घेरी आली, घेरी येऊन निपचित पडला. रक्तानं माखलेला येसाजी कंक हत्तीच्या अंगावर उभा राहिला आणि तिथनंच राजांना सांगितलं, राजा राजा हत्ती मारला, हत्ती मारला, राजा हत्ती मारला. वळवाचा पाऊस पडावा तशा टाळ्या त्या स्टेडियम मधनं, असाच टाळ्यांचा पाऊस तिथेही पडला. आणि राजांनी आपले डोळे उघडले, आई जगदंबेला सांगितलं, शंभू महादेवाला सांगितलं, आजपर्यंत मी तुमच्याकडे काही नाही मागितलं, पण आज न मागता तुम्ही मला सगळं दिलं. एक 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 असा वीर मर्द मावळा आपल्या स्वराज्याच्या कामासाठी आई जगदंबे तू दिलास. राजे उठले सिंहासनावरनं, याला म्हणायचं राजा, धावत गेले, रक्तानं माखलेले येसाजीला कडकडून मिठी मारली, कडकडून मिठी मारली. हसन अली कुतुबशाहनं सोन्यानं भरलेलं तबक आणलं होतं, त्या मोहरांनी भरलेलं, आणि म्हणले घे तुला, आम्ही प्रसन्न आहोत तुझ्यावर. कल्पना करा ना, आपण असतो तर काय केलं असतं. हा, येसाजी म्हणाला काय आहे त्याच्यात? म्हणले त्याच्यात 50,000 मोहरा आहे, एक शिरपेच आहे, तलवार आहे, बोल तुला काय हवं ते देतो. तो म्हणला अरे वाह फकीरी क्या है अमीरी, दासी तेरे चरणों की, याच्यापेक्षा आमचा राजा कितीतरी श्रीमंत आहे, काही नको आम्हाला. एका मर्द मावळ्याच्या जीवाची किंमत फक्त 50,000 मोहरा, याच्यापेक्षा आमचा बाप कितीतरी श्रीमंत आहे, यापेक्षा आमचा राजा कितीतरी श्रीमंत आहे. आणि शिवबा राजांनी कडकडून मिठी मारली, कडकडून मिठी मारली, स्वतः त्याला गरम पाण्याने स्नान घातलं, आपला राजवेश राजांनी त्याला परिधान करायला दिला. आणि मग राजे त्याला विचारतात की येशा, रघुनाथ पंतांनी अनावधानाने शब्द दिला, पण मित्रा जीवावर उदार होऊन तू राखलास तो शब्द. हत्तीची झुंज माणसाची हे व्यस्त प्रमाण आहे, माणूस आणि हत्ती शक्य नव्हतं, पण मला सांग कशाच्या जोरावर तू हत्तीशी झुंज घेतलीस रे? येसाजी म्हणतात, राज तुमच्या पायाशी आमचा देह वाहणं ही आमची प्रतिज्ञा आहे. इथं मेलो असतो तर तुम्ही आमचं स्मारक बांधलं असतं, आता जगलोय तर तुम्ही किती खुश झालात राज. हा, माझी घरधनी माझी आई किती खुश होईल. आणि राज तुम्हाला मार्गदर्शन करणार आपलं देहूचं तुकोबा म्हणतातच ना अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे सती, हा तुका म्हणे सती, तुका म्हणे सती, तुका म्हणे सती तुका म्हणे सती, तुका म्हणे सती,
तुका म्हणे सती,
अग्नि न देखे जारीती, अग्नि न देखे जारीती,
रीती शुद्ध
तया
अग्नि न देखे जारीती, अग्नि न
करी साधाया कारण, करी साधावया कारण, तयारी दृढ मन, तयारी दृढ मन.
करी साधाया मन,
करी साधाया कारण, करी साधाया करण, आ करी साधाया कारण, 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 करी साधाया कारण, आ कारण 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 करी.
क्या बात.
कारण साधा
करी साधावया कारण करी साधावया कारण करी साधावया कारण माऊली ज्ञान राजा माऊली रे करी साधावया कारण करी करी साधावया करी साधावया करी साधावया कारण करी साधावया कारण.
करे साधाया कारण करे साधा करे साधाया करे साया कारण साधाया कारण
वा.
कारण.
जगे साधाया, जगे साधाया कारण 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 जगे जगे साधाया कारण आ आ जगे साधाया कारण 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 जगी साधाया कारण रे नि सा द नि प द म प ग ग ध प ध म प ग म ग रे ग रे नि द सा प द सा प द रे ग द नि द सा आ
करी साधाया कारण आ आ आ आ करी साधाया कारण आ आ करी साधाया कारण. तुका म्हणे सती अग्न देखे ज्या रीती, तया रीती दृढ मन करा साधाया कारण. दिरदिर तन तन देम तना, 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 देम तोम तान देरे ना तान देरे ना देम तो ना दिरदिर तानी तारे तारे तानी दिरदिर तन तन देम तना, दिरदिर तन तन देम तना, दिरदिर तन तन देम तना.